श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून म्हणजेच आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. उद्या 26 जुलैला या श्रावण महिन्यातला पहिला शनिवार आलेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर संपूर्ण श्रावण महिनाभर भगवान शिवाची पूजा अर्चना केली जाते, कारण श्रावण हा महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वजण श्रावण सोमवारचं व्रत करतो, श्रावणी शनिवारचं हे दोन व्रत आपण करत असतो, जे की हा दिवस भगवान महादेवांना समर्पित असतो. पण श्रावणातील शनिवारी म्हणजे श्रावण शनिवारालाही विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. म्हणून या श्रावण महिन्यामध्ये आपण श्रावण सोमवारच्या व्रतासोबतच श्रावण शनिवारचं व्रत देखील करत असतो. घरातील एकतरी पुरुषाने श्रावण शनिवारचं व्रत करावं असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. हा शनिदेवाला समर्पित असतो. या दिवशी शनिदेवासोबत महादेवाची पूजा केली जाते. श्रावण महिन्यातील शनिवारी शनिदेवाची उपासना केल्यानं शनिदोष, साडेसाती आणि अष्टम शनी यासारख्या दोघांपासून मुक्ती मिळते. तर शनी हे कर्माचे देव मानले जातात आणि त्यांची कृपा आपल्याला जर मिळाली तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. नोकरी व्यवसायामध्ये यश मिळते, प्रगती होती, मानसिक शांतता देखील प्राप्त होत असते. तर श्रावण महिन्यातील शनिवार हे भक्तांसाठी पवित्रता आणि संयम आणि संकल्पाचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी व्रत करून शनिदेवाची आपल्याला उपासना करायची असते. तर शनिस्तोत्र, शनी चालिसा अथवा शनी महाराजांची कथा ऐकावी. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो की उद्या पहिल्या श्रावण शनिवारी तुम्हाला करायचा आहे. तर 11 उडदाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. तर बघा, हा उपाय केल्याने घरातील सर्व दोष, भांडणे, वास्तुदोष, अडचणी, शत्रू नष्ट होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. सर्व अडलेली कामे पूर्ण होतील, प्रत्येक कामात यश मिळेल. 11 उडदाच्या दाण्यांचा आपल्याला कधी उपाय करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. तुम्ही पण हा व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. तर उद्या श्रावण महिन्यातील पहिला शनिवार आहे, तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर काही कारणामुळे तुम्हाला हा पहिल्या शनिवारी उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही शनिवारी हा उपाय करू शकतात. दुसऱ्या शनिवारी केला तरीही चालेल.
अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी तुम्ही हा उपाय करा. जर तुम्ही अगदी श्रद्धेने आणि भक्तीने भावाने हा केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसतील, तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला अपयश येत असेल किंवा समाजामध्ये तुम्हाला कोणीही मानपान देत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी येत असतील, तर बघा सतत दुःख येत असतील तर यासारख्या समस्या या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. काळे तीळ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रभावी असतात आणि शनिवारी काळे तीळ टाकून स्नान करावं असं म्हटलं जातं. म्हणून थोडेसे काळे तीळ टाकून स्नान करायचे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजाही करून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अख्खे काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि त्यासोबतच तुम्हाला 11 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. जे खडे मीठ असतं तर त्यातील तुम्हाला 11 मिठाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला 11 रुईची पानं आणायची आहेत, चांगली घ्यायची आहेत, कुठेही फाटलेली खराब झालेली अशी घेऊ नका. आणि उडदाचे दाणेही घ्यायचे आहेत, उडदाची डाळ घ्यायची नाही. तर ते पाणी तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचे आहेत, रुईचे पाने. आणि शेंदूर घ्या, कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकून त्याचा गंध तयार करून तुम्हाला त्या कुंकवाने किंवा शेंदराने त्या पानावर तुम्हाला जय श्रीराम असं लिहायचं आहे. त्याची एक माळ बनवा आणि यानंतर थोडंसं वाटीमध्ये तेल घेऊन या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठेही मारुतीचं मंदिर असेल तिथे जायचं आहे. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम जे तेल तुम्ही घेऊन गेले आहेत तर ते तेल तुम्ही तिथे मारुतीसमोर जो दिवा चालू असेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. हे तेल टाकल्यानंतर तुम्हाला जी तुम्ही माळ घेऊन गेलेला आहेत रुईची ती मारुतीला घालायची आहे. आणि जे 11 उडदाचे दाणे आणि 11 मिठाचे खडे घेतलेले आहेत त्याची एक पुडी बांधायची आहे आणि हे तुम्हाला मारुतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे. तर बघा, दोन्ही हात जोडून तुम्हाला मारुतीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी सुरू आहेत, जी काही संकटं सुरू आहेत तर ते दूर होण्यासाठी मारुतीला संकटमोचक असं म्हटलं जातं. जो व्यक्ती शनिवारी भक्तिभावाने मारुतीची पूजा करतो, त्याच्याकडे साकडं घालतो, तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात.
शनिदेवाचे परमभक्त होते, त्यामुळे शनिवार मारुतीची जर आपण पूजा केली तर शनिदेवाचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो आणि शनिदेव देखील प्रसन्न होत असतात आणि मारुती देखील प्रसन्न होत असतात. म्हणून तुम्हाला हा उपाय आवर्जून उद्या श्रावणातील शनिवारी करायचा आहे. शक्य असेल तर प्रत्येक शनिवारी करा. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, तुम्हाला वारंवार त्रास देत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्याच आजूबाजूला काही जळवृत्तीची लोकं राहतात, ते आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्याच्या मनात काय चाललेलं आहे, आपल्याबद्दल काय वाईट विचार चालले आहेत, आपल्यावरती जळत असतात, आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूचा नाश होण्यासाठी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे किंवा मोहरीचं तेल घालू शकता. हे तेल नसेल तर तुम्ही जे तेल वापरता दिव्यासाठी ते तेल घातलं तरी चालेल. तर दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची एक वात लावायची आहे. फक्त ही वात तुम्हाला काळी घ्यायची आहे. जर तुमच्याकडे रंगाचा धागा असेल तर तो तुम्ही घ्या, नसेल तर मग 2 कापसाच्या वाती घ्यायच्या आहेत. त्याला थोडंसं तुम्हाला काजळ लावायचं आहे जेणेकरून की ती वात काळी बनेल. तर ही ती वात तुम्हाला काळी बनवायची आहे. ही वात त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आणि यानंतर हा दिवा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून आपल्या घराच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येतात, जी तुमची उजवी साईड असणार आहे त्या उजव्या साईडला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 11 काळे उडदाचे दाणे टाकायचे आहेत. जिथं तुम्ही ठेवताय तिथे तुम्हाला टाकायचं आहे. 11 मिठाचे खडं टाकायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. दिवा जर आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, वादविवाद, कटकटी यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या बाहेर पडत असतात आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. हे सर्व उपाय सात्विक आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून हे उपाय करा आणि या उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. कारण काही दिवसाचे महत्त्व असते हे खूप जास्त असतं, तर पूर्ण आपल्या प्रगतीवर अवलंबित करत असतात आणि त्यामुळे आपल्या प्रयत्नासोबतच आपल्या नशिबाची साथ मिळावी हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणून आपल्या प्रयत्नासोबतच, कष्टासोबतच हे काही उपाय जे आहेत ते ते करायचे असतात. उपाय नक्की करून बघा, तुम्हाला याचे चांगलेच अनुभव येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.